आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
नवी मुंबई भाजपा महिला मोर्चाच्या वतीने ममता सरकारचा जाहीर निषेध, जोरदार घोषणाबाजी. ममता सरकारच्या विरोधात निषेधार्थ आंदोलन, जोरदार घोषणाबाजी. राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डाजी यांच्या निर्देशानुसार पश्चिम बंगालमध्ये संदेशखली या ठिकाणी महिलांवर जे अन्याय अत्याचार होत आहेत त्याच्या विरोधात आज नवी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पार्टी नवी मुंबई भाजपच्या महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष वर्गाच्या वतीने निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. यावेळी महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष माधुरी सुतार यांच्यासह इतर महिला कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
मागचं कारण काय आहे आंदोलन करण्यामागचं?
आपल्या सर्वांना माहिती आहे की पश्चिम बंगालमध्ये ममता दिदीच्या सरकारमध्ये जो त्यांचा तृणमूल काँग्रेस नेता नेता आहे शाहजहान शेख, याने तेथील महिलांवर जे अत्याचार झाले ते ऐकून आम्हाला एवढा अ, पीडा होत आहे की आजच्या युगामध्ये देखील महिलांवर अत्या अशा प्रकारचे अत्याचार होत आहे. आणि सर्वात जास्त खेद या गोष्टीचं वाटते की तिथली एक महिला अ, मुख्यमंत्री असताना सुद्धा महिलांवर अत्या अशा प्रकारचे अत्याचार झाले आणि या अत्याचाराला, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या तर्फे सर्व राज्यभरामधून देशाभरामध्ये हे आंदोलन होत आहे आणि त्या महिलांना न्याय मिळावा आणि जो आरोपी आहे त्याला कडक कठोर शासन व्हावं ही आमची मागणी आहे.
आता पुढचा पवित्रा काय असणार आहे तुमचं नेमकी?
निश्चितच हे भारतभर झालेलं भारतीय जनता पार्टीचं आंदोलन आहे. फक्त दिखावा म्हणून त्यांना अ, अटक करणे किंवा अ, त्याच्यावर कारवाई चालू आहे असं भासवणं नाही, तर अशा प्रकारे महिलांवर अत्याचार अन्याय करणाऱ्यांना ही अ, जन्मठेप, फाशी अशा प्रकारची शिक्षा व्हावी आणि त्या आम्हाला आपलं जे अ, सरकार आहे त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे की जो अ, अशा प्रकारचं महिलांवर अत्याचार करत असेल आणि जो दोषी असेल तर आमच्या न्याय प्रणालीकडे आमचा पूर्ण विश्वास आहे. अशा प्रकारचं श- जे अ, कृत्य करतील त्याच्यावर योग्य ती कारवाई ही निश्चितच झालीच पाहिजे.
Okay.